दोन हजार एकोणीस ची झेड डी आहे, कुठं बघायला मिळत नाही, यावाच लागत आहे.
Diesel.
Z D I diesel single owner. एक डिझेल मध्ये हवी ना, आणली आहे गाडी साडेतीन लाख रुपयाला. सिंगल ओनर आर्मी ऑफिसरची गाडी आहे, त्रेपन्न चोपन्न हजार चाललेली. शोरूमला न्यायची, चेक करायची, मग पैसे द्यायचे. बारा लाख पंचवीस हजार E plus.
E plus model.
Alloy wheel, touchscreen बिचस्क्रीन सगळे. शोरूमला न्या, चेक करा सेट. दोन हजार अठराची X Z A plus automatic, बासष्ट हजार ओरिजिनल चाललेली, सिंगल ओनर.
मित्रांनो, धमाकेदार व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. धमाका का? दिवाळीचा धमाका आहे मित्रांनो. धमाका ऑफर राहणार आहे आणि तिकडं तिकडं नुसतं Mahaveer motors चा धमाका होणार आहे मित्रांनो. म्हणजेच आलोय मी Mahaveer motors वरती. सरांना भरपूर वेळेस बघितलंय फ्रेम मध्ये. नमस्कार सर.
नमस्कार सगळ्या व्ह्युअर्सांना, Mahaveer motors आणि माझ्या परिवाराकडनं हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
शुभेच्छा तर दिल्या, पण दिवाळीच्या ऑफर पण मिळणारच.
हंड्रेड अँड वन पर्सेंट देणार. जो येणार त्याला ऑफर देणार.
क्या बात आहे. सगळ्या गाड्या आहेत आपल्याकडे आज.
सगळ्या गाड्या आहे. तुम्ही कस्टमरांना एकच विनंती आहे, तुम्ही समोर या, गाडी बघा. तुम्हाला नाही जमवून दिली ना तर याय जायचं भाडं पण देईन मी तुम्हाला परत.
क्या बात आहे मित्रांनो, याच्यापेक्षा अजून काय सवलत पाहिजे तुम्हाला? तर जास्त वेळ न घेता चालायचं गाड्या बघायला.
चला.
चला.
पहिली गाडी स्वस्तात पाहिजे ना, दोन हजार पंधरा डिसेंबरची K ten V X I C N G, दोन लाख पासष्ट हजार रुपये. दोन हजार पंधराची ऑटोमॅटिक पाहिजे ना, फॅमिलीसाठी शिकायला पाहिजे ना, घेऊन जावा चार लाख रुपयाला. दिवाळीत पाहुणे रावळे आले ना घरी, फिरायला जायचंय ना, घेऊन जावा. दोन हजार पंधराची डिसेंबरची झेड डी आहे, बावन्न हजार चाललेली, शोरूमला दाखवायची मग घ्यायची. सहा पाच लाख पस्तीस हजार रुपयाला. लय मागणी आहे ना. दोन हजार सोळाची पेट्रोल सीएनजी, चाळीस हजार चाललेली आहे. लोक म्हणतात चाळीस चालती का? अरे चाललेली आहे, शोरूमला जावं विचारा मग घ्या. सहा लाख आणि पस्तीस हजार रुपयाला. दोन हजार अठराची बलेनो आहे, बलेनो ऑटोमॅटिक, पूर्ण परिवार शिकल, पाच लाख पन्नास हजार रुपयाला. पोरांना शिकायसाठी ये जायसाठी अठ्ठेचाळीस पन्नास हजार चाललेली दोन हजार तेराची गाडी देतोय फक्त तीन लाख पंचवीस हजार रुपयात पेट्रोल. दोन हजार एकोणीस ची झेड डी आहे, कुठं बघायला मिळत नाही, यावाच लागत आहे.
Diesel.
Z D I diesel single owner, एक लाख चाललेली, सर्व्हिस रेकॉर्ड सगळं, कोरी करकरीत गाडी, फक्त दहा लाख रुपये. एक्सयूव्ही सेगमेंट मध्ये ऑटोमॅटिक हवी ना, दोन दोन आहे. दोन हजार एकोणीस ची सदुसष्ट हजार चाललेली गाडी सात लाख रुपयाला फक्त. दोन हजार अठराची X Z A plus automatic, टॉप एंड मॉडेल, फक्त साडेसहा लाख रुपयाला.
मित्रांनो, न्यू क्रेटा आणली तुम्हाला. न्यू क्रेटासाठी मेसेज केले ना, बावीस ची, पण किंमत कमी पाहिजे आम्हाला.
सव्वा बारा लाख रुपयाला देतो. दोन हजार बावीस ची सिंगल ओनर, साठ हजार चाललेली, ओरिजिनल सर्व्हिस मेंटेन, पांढरा कलर, बारा लाख पंचवीस हजार, E plus, Alloy wheel, touchscreen बिचस्क्रीन सगळे.
क्या बात E plus model.
शोरूमला न्या, चेक करा शेट.
क्या बात आहे. मित्रांनो, क्रेटासाठी लवकर मेसेज करा. चला.
छोटी गाडी ऑटोमॅटिक मध्ये सीएनजी हवी ना, आणली आहे तुमच्यासाठी. दोन हजार एकोणीस ची सँट्रो, फक्त पासष्ट हजार चाललेली गाडी, फक्त चार लाख रुपये. दोन हजार सोळाची व्ही एक्स, एकदम लाडकी गाडी आणि एकदम छान गाडी, कमी चाललेली, पार शोरूमला नेऊन चेक करायची. बत्तीस हजार चाललेली गाडी, पाच लाख साठ हजार रुपयाला.
सनरूफ बिनरूफ सगळं.
टॉप एंड, ऑटोमॅटिक सगळं येतं. त्यांचं कमी आहे, त्याच्यापेक्षा बजेट कमी पाहिजे, साडेतीन लाख रुपयाला. त्यात पण दहा वीस हजार रुपये अजून कमी करतो, फक्त आकाश सरांनी सांगायचं.
क्या बात आहे.
तेराची सिंगल ओनर, डिझेल मध्ये हवी ना, आणली आहे फक्त सव्वा तीन लाख रुपयाला. दोन हजार बाराची सिंगल ओनर, आर्मी ऑफिसरची गाडी आहे, त्रेपन्न चोपन्न हजार चाललेली. शोरूमला न्यायची, चेक करायची आणि मग पैसे द्यायचे. सव्वा दोन लाख रुपये. डिझेल रॅपिड पाहिजे ना, लाल कलर, एकदम लाली लाल.
लाल परी.
हा, लाल परी तशी आहे. सोळा एकतीस बारा दोन हजार सोळाची, पाच लाख रुपयाला.
कोणती?
चिकनी चमेली.
हा.
त्यांच्यासाठी चांगली आहे ना. दोन हजार अठराची Z X top end model, सगळे फीचर्स, टॉप लाईन, सात लाख रुपयाला.
sunroof.
दोन हजार एकोणीसची V X M H diesel, top end model, single owner, एक चौदा चाललेली गाडी, पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये. दोन हजार दहा डिसेंबरची व्ही इनोवा एट सीटर, एक लाख ब्याण्णव हजार चाललेली गाडी, साडेतीन लाख रुपयाला. दोन हजार तेरा डिसेंबरची Hyundai I twenty Asta, button स्टार्टवाली, एक लाख किलोमीटर चाललेली, सिंगल ओनर, तीन लाख आणि पन्नास हजार रुपये. होंडाची ब्रिओ दोन हजार चौदाची, एक लाख किलोमीटर चाललेली, सीव्हीटी गिअरबॉक्सवाली, ऑटोमॅटिक, दोन लाख आणि पंच्याऐंशी हजार रुपये. दोन हजार बाराची वेंटो, पंच्याहत्तर हजार चाललेली, फक्त दोन लाख आणि साठ हजार रुपयाला. दोन हजार एकोणीसची पोलो, सिंगल ओनर, अठ्ठावन्न हजार चाललेली गाडी, फक्त पाच लाख. सगळ्यात चांगला मायलेज देणारी, सगळ्यात चांगली गाडी सेफ्टीसाठी. दोन हजार अठराची Ford Figo Aspire titanium optional limited edition model, अठ्ठेचाळीस हजार चाललेली गाडी आहे, फक्त चार लाख आणि चाळीस हजार रुपयाला. दोन हजार अठराची देश की धडकन टाटा.
टाटा.
दोन हजार अठराची X Z A plus automatic, बासष्ट हजार ओरिजिनल चाललेली, सिंगल ओनर, सहा लाख आणि नव्याण्णव हजार रुपये. टाटा हेक्सा दोन हजार अठराची top of the line, X Z A plus automatic, panoramic sunroof, सगळं सगळं येतं तिला, फक्त सव्वा आठ लाख रुपये.
मित्रांनो, टाटाचा लोआ, ज्यांना कमी पैशात सेवन सीटर नाही, एट सीटरचं ज्यांना स्वप्न पूर्ण करायचंय.
सर, इनोवा क्रिस्टाच्या तोडीला गाडी नसल तर फुकट दिन.
क्या बात आहे.
दोन हजार अठराची X U V five hundred W eight W six automatic, दोन हजार अठरा सिंगल ओनर गाडी आहे, आठ लाख आणि पन्नास हजार रुपये. दोन हजार बाराची सर, ब्रँड आहे ब्रँड, दोन हजार बाराची झेटा आहे झेटा, दोन हजार बारा सिंगल ओनर, कंपनी ओनर आहे ती, आता सेकंड ओनर करून मिळणार पण आपल्याला. पंच्याण्णव हजार चाललेली गाडी फक्त सव्वा चार लाख रुपयाला. डिझायर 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 ना, डिझायर स्वस्तात पाहिजे ना, तीन लाख अकरा हजार रुपये मध्ये ओल्ड लुक दोन हजार बाराची या देतो. होंडा जॅज भगवा कलर मानता ना, दोन हजार अठराची बत्तीस हजार चाललेली साडेचार लाख रुपये. दोन हजार अकराची डिसेंबरची झेटा, थर्ड ओनर आहे, घरातल्या घरात सगळे वकील फॅमिलीतली आहे, तीन लाख आणि पंचवीस हजार रुपयाला द्यायची. ऑटोमॅटिक झेटा हायलाईन. दोन हजार अठराची क्रिएटा आहे, क्रिएटा स्वस्तात देतो, पेट्रोल सहा लाख आणि साठ हजार रुपये मध्ये, अडुसष्ट हजार चाललेली गाडी. दोन हजार अठराची Honda W R V sunroof top end keyless एंट्रीवाली, फक्त नव्वद चाललेली, सहा लाख आणि पन्नास हजार रुपयाला.
खूप खूप आभारी मित्रांनो, व्हिडिओ बघून मजा आली ना? चारशे चाळीस व्हॅटचा झटका लागला असेल आज तुम्हाला. साहेब खूप खूप आभार. आणि दिवाळी स्पेशल हा व्हिडिओ होता, दिवाळी स्पेशल धमाका तर झालाच झाला, पण नक्की यांना काही गिफ्ट असेल का आपल्याकडून?
सर गिफ्ट तर देणारच. पहिली जे काय माझे जे कस्टमर आहे, जिथं खाली सगळं पाण्याने, या पावसा पाण्याने ज्या लोकांचं नुकसान झालंय, आम्ही आतापर्यंत दहा वीस वर्ष हा दहा वीस वर्ष त्यांच्याकडनं कमवलंय सर.
मराठवाडा स्पेशली.
म्हणून या टायमाला एक कॉम्पिटेटिव्ह प्राइस आणि चॅनलला लाईक करून फॉलो करून जर आले ना तरी पण मी तुमचा मान सन्मान आणि त्यावेळेस तुम्हाला गिफ्ट देणार आहे, ते आत्ता नाही सांगत.
मित्रांनो इथं या, गाडी घ्या, तुमच्यासाठी एक स्पेशल गिफ्ट mahaveer motors तर्फे तुम्हाला राहणार आहे. खास जे काही दुष्काळी भागातील जे काही आपले ऑडियन्स असेल, मराठवाड्यातले असेल, विदर्भातले असेल, पावसामुळे अतिवृष्टी जी झाली होती, जे कोणी नाराज लोक आहेत तर तुमची दिवाळी नाराज नाही जाणार. mahaveer motors या, खरेदी करा, तुम्हाला नक्की एक स्पेशल गिफ्ट काहीतरी मिळणार आहे.
कस्टमरांनो, तुम्ही उगाच कॉल करून लाख आणि दोन लाख रुपयाच्या फरकामध्ये ऑफर देऊ नका. मी जे सांगितलेली किंमत आहे एकदम वाजवी सांगितलेली, पण तरी पण तुमचा मान पण योग्य किंमतमध्ये ठेवणार आहे. तुम्ही समोर या, वस्तू बघा, तुमच्या डोक्यात बसेल, तुम्ही एक रुपया पण कमी नाही करणार मला, पण तुम्ही समोर आले पाहिजे. फोनवरती ह्या गोष्टी होत नाही. गाडी चालवून पहा, दाखवून बघा, खालनं वरनं सगळीकडनं चेक करा, तुम्हाला योग्य तो मान सन्मान दिला जाईल.
मित्रांनो तुम्ही इथं या, आधी गाड्या बघा, गाड्या किती चमचम करणार आहे. फोनवरून गाडी कळत नाही.
नाही.
इथं या, ऍड्रेसवर क्लिक करा मित्रांनो, इथं या आणि नक्की तुम्हाला हेल्प होईल आणि सुखाच्या स्वतःच्या गाडीत तुम्ही फिरणार. हा नक्की माझा शब्द राहील मित्रांनो. यायला कुठे लागेल पब्लिकला?
Ravet Mukai Chowk road, B R T road, Indian Oil petrol पंपाच्या ऑपोजिट साईडला, महावीर मोटर्स शालिग्राम ग्रुपच्या शेजारी.
मित्रांनो दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, नक्कीच तुम्हाला हेल्प होईल मित्रांनो. इथं येण्यासाठी सुद्धा किंवा याच्या कुठल्या गाड्या आवडल्या त्या गाड्या जर तुम्हाला व्हॉट्सअपवर डिटेल पाहिजे असेल तर कॉल करा आणि mahaveer motors नक्की व्हिजिट करा. धन्यवाद मित्रांनो.